Preview. Preview.
धोका देऊन ही लोक गुजरातला गेली. अख्ख्या महाराष्ट्रातली शिवसेना आणि या राज्यातलं सरकार या गद्दारांच्या हातात होतं. या गद्दारांनी ज्या वेळेस गद्दार केली त्यावेळेस लोकांचा रोष यांना दिसून आला आणि त्यावेळेस ताई ही काय म्हणायला लागली, हिंदुत्वाच्या नावावर आम्ही शिवसेनेतून बाहेर पडलो. आईच्या गावात हिंदुत्वाच्या नावावरही बाहेर पडले. अरे ह्या कैवान्यांना हिंदुत्व कधी कळायला लागलं? हिंदुत्वाच्या नावावर जर तुम्ही पक्षप्रमुखांना उद्धव साहेबांना धोका देऊन जर बाहेर पडला असाल, ज्या वेळेस दाढीवाला ही शिंदे मुख्यमंत्री झाला, फडणवीस ही कपटी फडणवीस या राज्याचा गृहमंत्री झाला, त्यावेळेस आपल्या राज्याचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, शाहू फुले यांना या राज्याचा राज्यपाल काळ्या टोपीत असलेला धोतरवाला ते म्हातारा म्हणलं, आपल्या सगळ्या दैवतांना त्यांच्याबद्दल अपशब्द वापरण्यात आले. त्यावेळेस या फडणवीसांना फडणवीसांचं, अजित पवारचं आणि शिंद्याचं हिंदुत्व काय समुद्रामध्ये भिजू घातलं होतं का? त्यावेळेस त्यांची दातकळी बसली होती का? आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाचकाम करणारी ही पंढऱ्या पायाची पाल, ताई तुम्ही इथं असताना ही पांढऱ्या पायाची पाल आलीच कशी काय हो? ताई आता तिला एक लाकूड घेऊन हानावर भिताडावर फिरायची बंद झाली पाहिजे. या पांढऱ्या पालीचा थोबाड त्यावेळेस गप्प का होत? हिची काय दातकळी बसली होती का? त्यावेळेस हिंदुत्व तुला दिसलं नाही का? नवनीता का? अगं बाई तू किती येड्यात काढशील लोकांना. हिच्याकडे तर फॅक्टरीचा येड्यात काढण्याची, हिला कुठनं उचलून आणलंय हो? ही माना डुलवून डुलवून बिचारा इकडं आली बघा. एवढ्या वर्षात तिला कोण घावलं नाही तिकडं.
या ठिकाणी ही बाई काय म्हणते? उद्धव ठाकरे साहेबांना चॅलेंज करते, अगं नवनीत अक्का, तुझ्या सत्तर पिढ्या जर आल्या ना तर तू उद्धव ठाकरेचं काट वाकडं करू शकत नाही. ही काय म्हणते माहितीये का? उद्धव ठाकरे साहेबांच्या दम नाही सपकलेल्या तोंडाचे. अगं उद्धव ठाकरेंचा ठाकरे कुटुंबाचा दम बघायला या देशात अजून कोण फायदा झाला नाही. उद्धव ठाकरेंचा दम बघायचा असेल ना, तू ज्याच्या इशाऱ्यावर डान्स काम करते त्या फडणवीसाला विचार. तू ज्याच्या दिल्लीत तळवा चेपण्याचं काम करते त्या नरेंद्र मोदीला आणि अमित शहाला विचार. उद्धव ठाकरे साहेब काय चीज आहे? अगं तुझ्यासारख्याला भंगार गोळा करायला पण कोण ठेवत नाही. उद्धव ठाकरे साहेबांचा दम बघण्यासाठी, अगं त्यांच्या दम आहे म्हणून तर उद्धव ठाकरे साहेब या राज्याचा मर्दगडी आहे. हे भाजपला कळून चुकलंय का नवनीत बाई? आणि म्हणूनच या राज्यातल्या यंत्रणा सगळ्या देशातले गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सगळे नेते मंडळी कार्यकर्ते, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स, उरल्या सुरलेली पोलीस यंत्रणा आणि नवनीत राणा सारख्या सपक तोंडाची लालीन पावडर लावून सारखी मिचिक मिचिक तोंड वाकडी करणारी. अगं तुम्ही सगळे कामाला लागला हो. तिकडे त्या दिल्लीतली दोन चंगू मंगू आहेत ना, अमित शहा आणि फड अमित शहा आणि मोदी, त्यांची झोप उडवली उद्धव साहेबांनी. तू उद्धव साहेबांचा दम बघायला निघाली आहे. ताई तुम्ही एक आता बरं काम केले बरं का. शरद पवार साहेब येणार आहेत ना? येणार आहेत का परवा? मी काल परवा टीव्हीवर कुठे तर बघितलं का युट्यूबवर बघितलं, कार्यकर्त्यांना सांगत होते मोदीच्या हवेच्या फुग्यावर राहू नका. हिला काय आता धडकी भरली, एवढी जाणीव झाली मी आता पडणार आहे, मी आता मातीत जाणार आहे. या अमरावतीची जनता आता खवळलेली आहे, पिसाळल्यासारखी तुझ्या अंगावरती धावून इथं तुला माहित झालं, तुला आता इथं मतं मिळणार आहे, तुला आता धपके मिळतात, अशी तुझी वर्तणूक आहे.
ही म्हणत होती कार्यकर्त्यांना, मी अपक्ष निवडून आले आहे, मोदीच्या हवेवर राहू नका. अगं तू अपक्ष निवडून आली नाही ग, तुला तुझ्या बापाने शरद पवारांनी निवडून आणलं होतं. आणि ते शरदचंद्रजी पवार साहेब, ते शरदचंद्रजी पवार साहेब दोन दिवसांनी तुझी मस्ती आणि माज उतरवायला याच अमरावती जिल्ह्यामध्ये येत आहेत, लक्षात ठेव. आणि या राज्याचा मातागडे तुला ज्या फडणवीसाच्या जीवावर मस्ती आणि माज आलेला ना, ए नवनीत अक्का, तुला जी गुरमी आले ना गुरमी, ती तुझी गुरमी आणि मस्ती उतरवायला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यायला लागलेत, लक्षात ठेव. देशमुख साहेब, तुम्ही जिल्हा प्रमुख म्हणून इथं लक्षात ठेवा. भले पोटाला तुकडा खाऊ नका, उपाशी राहावा, तुम्हाला बाळासाहेबांची शपथ आहे. पण या मस्तीवान नवनीत राणाच्या सगळ्या तिरड्या बांधण्या.